श्लोक एक्केचाळीसावा. तस्मात् त्वमिन्द्रियाण्यादौ नियम्य भरतर्षभ पापाम्नं प्रजहीयेन ज्ञानविज्ञाननाशनम. अर्थ, हे भरतश्रेष्ठा, यासाठी तू प्रथमतः इंद्रियांचा संयम करून ज्ञान आणि विज्ञान यांचा नाश करणाऱ्या या पाप्यांचा म्हणजेच कामक्रोधांचा त्याग कर. विवरण. मागील श्लोकात अर्जुनाने विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर भगवंतांनी दिले आहे. ते म्हणजे इच्छा नसतानाही माणूस पापकर्माचे आचरण का करतो असा अर्जुनाचा प्रश्न आहे. तर कामाच्या योगाने मन आणि बुद्धी घेरली जातात, ती कामाच्या अधीन होतात व तो कामच या शरीराचा जणू मालक असल्यासारखा होतो आणि त्यामुळेच काम जसा नाचवील तसे शरीर, मन, बुद्धी वागू लागतात आणि यासाठीच तो खरा मोठा शत्रू आहे असे भगवंतांनी त्याला उत्तर दिलेले आहे. आणि आता या श्लोकात त्यावरचा उपायही ते सांगतात की या इंद्रियांचा संयम करून ज्ञान विज्ञानाचा नाश करणाऱ्या या पापी कामाला अधीन ठेवावा लागतो आणि त्यासाठीच मनोनिग्रह महत्त्वाचा असतो. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान आणि विज्ञान म्हणजे विश्वज्ञान. या दोन्ही गोष्टी म्हणजेच काम आणि क्रोध ह्या नेहमीच ज्ञानाच्या आड येत असतात. यासाठीच इंद्रिय निग्रह व मनोनिग्रह करावा, कारण काम हा इंद्रिय, मन, बुद्धी येथे राहतो, तो ज्ञानाला भुरळ घालतो. इतकेच नाही तर तो आत्म्याचा आवाजही दडपून टाकतो. अशा पापी कामाचा त्याग केला पाहिजे. प्रजेही हेन म्हणजे त्याग करणे, त्याला सोडून देणे, त्याच्याकडे दुर्लक्ष करणे असं आहे. या कामरूपी पापी शत्रूचे शत्रूकडे दुर्लक्ष कर, त्यांचा त्याग कर, त्याला नष्ट करून टाक असे भगवंत सांगत नाहीयेत. कारण काम नष्ट झाला तर माणसाचे हातून चांगले अथवा वाईट कोणतेच काम किंवा कर्म घडणार नाही. परमार्थाकडे वळावे ही इच्छाच माणसाला मोक्षाप्रत घेऊन जाते. शंकरांनी कामाचे दहन केले तेव्हा सर्वांनी त्याची प्रार्थना करून त्याला पुन्हा जिवंत केले, कारण काम नसेल तर विश्वाचे कार्यच खुंटून जाईल आणि ते थांबले तर सगळ्यांचीच खूप पंचायती होईल. फक्त कामाचा म्हणजे बुद्धिभ्रष्ट करणाऱ्या कामाचा त्याग केला पाहिजे.
अगर या कामाला वश करून योग्य ठिकाणी त्याचा उपयोग केला पाहिजे असं भगवंत त्याला सांगत आहेत. बुद्धी भ्रष्ट करणाऱ्या कामामुळे मन अविचारी होते आणि आपले नुकसान होते आणि म्हणूनच त्यावर विजय प्राप्त करावा मा आणि आपण त्याचे अधीन होऊ नये असं भगवंत अर्जुनाला सांगतायत. काम हा ज्ञान व विज्ञान या दोन्हीचा नाश करतो. ज्ञान हे सर्वंकष असते, तर विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान आणि ते मात्र मर्यादित असते. उदाहरणार्थ एखादा वैज्ञानिक किंवा आपल्या कामात अगदी चांगला तरबेज असलेला मोठा अधिकारी किंवा डॉक्टर, इंजिनियर आणि तो त्याच्या कामात अगदी तज्ज्ञ आहे, पण मंडईत जाऊन साधी भाजी आणायला त्याला जमेल असं नाही किंवा व्यवहारातील इतर गोष्टी त्याला कळतीलच असं पण नसतं. आणि असं हे जे विशेष ज्ञान आहे त्याला ही अशी मर्यादा आहे. यासाठी आपल्याला न्यूटन व त्याची मांजरी आणि तो सुतार यांची जी गोष्ट आहे की तो म्हणतो की माझ्या मांजरीसाठी एक मोठं एक खिडकी कर आणि त्याच्या पिल्लासाठी दुसरी खिडकी कर. पण तो सुतार हसतो आणि तो न्यूटनला म्हणाला की अहो दोन खिडक्यांची गरज नाही, मांजरी म्हणजे त्या पिल्लाची आई जिथून जाईल तिथे तिच्या मागोमाग ते पिल्लू जाईल, त्याच्यामुळे एका खिडकीतच काम भागेल. आता ही जी गोष्ट आहे ती सुताराला कळली, पण न्यूटनच्या लक्षात आली नाही, कारण तो आपला त्याच्या तंद्रीत असता आणि त्याला फक्त एक आणि एक किंवा एकाला एक आणि दोघांना दोन एवढाच हिशोब कळलेला असतो. तर अशी ही गमतीची गोष्ट आहे. ज्ञान म्हणजे विवेक व विज्ञान म्हणजे बोध असाही एक अर्थ आहे आणि हाच अर्थ या श्लोकात अभिप्रेत आहे. म्हणून काम दोन्हीचा नाश करतो असे म्हटले आहे, पण प्रत्यक्षात तो नाश करत नाही, तर त्या दोघांना झाकून टाकतो असं भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. ज्याप्रमाणे सूर्यावर ढग येऊन सूर्य झाकला जातो, तसेच कामाचे तीव्रपण या दोघांना झाकून टाकते. खरे तर ज्ञानही झाकले जात नाही, तर बुद्धीवर कामाचा पडदा येतो किंवा प्रभाव पडतो व झाकली जाते किंवा ती निष्प्रभ होते. पापान्नम प्रजेही, कामना पापाचे मूळ आहे, कारण कामनेमुळे विवेक झाकून जातो, सारासार बुद्धीसुद्धा नष्ट होते. त्यामुळेच पापपुण्याचे भान माणसाला राहत नाही व तो इच्छा पूर्ण करण्यासाठी पापकर्मसुद्धा करायला तयार होतो आणि म्हणून या कामाला महापापी असे म्हटले आहे. माणूस इंद्रियजन्य सुखासाठी पदार्थाची म्हणजेच साधनांची इच्छा करत असतो, त्यासाठी त्याला पैसासुद्धा लागतो आणि त्याचा संग्रह करावा असे त्याला वाटत राहते. तो तसे करू लागतो आणि येथेच त्याचे पतन व्हायला सुरुवात होते.
निर्वाहासाठी योग्य तो धनसंचय करणे, नानाविध उपयोग उपभोग्य वस्तूंचे साठी धनसंचय करणे आणि अभिलाषेने संग्रह करणे अशा चढत्या क्रमाने संग्रहवृत्ती वाढत जाते. म्हणजेच गरज व हाव यांची सीमा यांची सीमारेषा त्याला कळत नाही आणि इथेच विवेक विचार बाजूला पडतो आणि हा विवेक विचार बाजूला पडणं हीच गोष्ट पापाला कारणीभूत होते. यासाठी कामाचा त्याग न करता त्याला विवेकाने आपल्या ताब्यात ठेवावे, त्याचा योग्य तो उपयोग आपल्या प्रापंचिक व पारमार्थिक उन्नतीसाठी करायला हवा असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. इथे थांबूया.